छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे असं कसं देत नाही?
पंकज भाऊ गोरे, पंकज भाऊ गोरे. भगवी
कुलगुरूंशी बोललो मी का कुलगुरूंनी मला मागच्या आठवड्यात सांगितलं विद्यापीठात या. जर फोनवर प्रश्न सोडवला असता तर मी इथं आलो नसतो. त्यामुळे त्यांना मेसेज द्या. एकतर मग आम्ही वर जातो सर्वे, एकतर मग त्यांनी खाली यावं कोणीतरी बोलायला. विद्यापीठाचा भोंगळ कारभार, विद्यापीठाचा भोंगळ कारभार. अरे हे विद्यापीठ करतय काय? अरे हे विद्यापीठ करतय काय? बघताय काय? एस वाय बी एस च्या विद्यार्थ्यांना कॅरी ऑन लागू. एस वाय बी एस च्या विद्यार्थ्यांना कॅरी ऑन लागू
माती भगवी छाती, हा मर्द मावळा शिवबाचा, शिवसेनेच्या श्वासाने जगतो हा इमानी भगव्या रक्ताचा. या जनतेसाठी शिवबाचे विचार पेरतो सारे, या जनतेसाठी शिवबाचे विचार पेरतो सारे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे, शिलेदार तो.
एटीकेटीला फक्त पाच येत आहे आणि काहींच्या रिझल्टमध्ये सहा आहेत तरी त्यांना एटीकेटी दिसतंय.
पाच विषयाची एटीकेटी बी एस सीला आहे.
बरोबर.
काहीच्या काही विद्यार्थ्यांना सहा लागलेले असून पण ते पुढं पाच झाल्याचं दाखवतात.
बरोबर.
दुसरा मुद्दा, दोन अट प्लस विषय चॅलेंज करू शकतात आपण, असा आपली अट आहे विद्यापीठाची.
बरोबर.
परंतु विद्यार्थी सहा सात आठ आठ विषय फेल आपल्या पेपर तपासणीची जी प्रक्रिया असते त्यांची मोठी चूक होते. त्याला कारण असं आहे, पेपरावर मार्क येतात पण चेक झाल्याचं टिकमार्क काही राहत नाही. अशी अनेक उदाहरणं आहेत. वाटलं तर मी व्हॉट्सअप ते पेपर पाठवून देऊ शकतो. दुसरा विषय, पेपर तपासणी जी होते ती योग्य पद्धतीने होते. जर विद्यार्थ्यांना सहा सात विषय फेल करतात, त्यांना वाटतंय की या चार विषयांमध्ये तीन विषयांमध्ये मी पास आहे, मला हा आत्मविश्वास आहे, परंतु ते त्याला चॅलेंज करू शकत नाही, फक्त दोन विषयांना करू शकतात. आणि त्या दोन विषयांना चॅलेंज करण्यासाठी बी फी इतकी आहे की दहा विषयांची चॅलेंज होऊन जाऊ शकतो. विद्यापीठ आहे, विद्यापीठाने मोजकेच पैसे नाममात्र फी ही घेतली पाहिजे, तसं होत नाही. म्हणून ते बी एस सीच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की जसं तुम्ही फर्स्ट इयरला एफ वायला कॅरी ऑन दिलंय तसंच या सेकंड इयरच्या पोरांना देखील कॅरी ऑन द्यावे आणि त्यांना पुढच्या वर्षाला जाऊ द्यावे, अशी प्रमुख मागणी आहे. जर तुम्ही म्हणणार की ते राज्यपालांच्या हातात आहे, ते आम्हाला त्यांच्याशी बोलून करावं लागेल, तर तुमच्या हातात एटीकेटी करण्याचा विषय देखील तुम्ही विद्यापीठ एक कमिटी करून करू शकता. तर या विद्यार्थ्यांना जे आठ विषयांपर्यंत जे एटीकेटी करता येईल का त्याच्या बाबतीत आपण विचार करावा, असं ह्या बी एस सीच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. हे फक्त काय धुळ्यातला विषय नाही, नंदुरबारचा नाही, जळगावमध्ये पण घडले. निकाल चेकिंग करतानाच हा पेपर इतिहासाचा आहे की भूगोलाचा आहे हे न बघता हे न बघताच मार्क देऊन दिले. आणि फेल होणाऱ्यांना मार्कांचा विषय काय झाला आहे, पहिल्या सहा प्रश्नांना कोणतेही तीन किंवा चार तुम्ही सोडवा असं दिलेलं असतात. पहिले चार उत्तरं जर विद्यार्थ्यांनी लिहिले तर त्या प्रत्येक उत्तराला एक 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 एक, दुसरा क्वेश्चन आला यापैकी चार सोडवा, यापैकी तीन किंवा दोन सोडवा, ते सोडवले उत्तर, त्या उत्तरांना पण दोन दोन दोन, शेवट शॉर्ट नोट असते त्यातले तीन सोडा, त्याच्यापैकी दोन सोडवा, त्या दोनला पण मार्क एक एक. तर प्रत्येक उत्तराला मार्क समांतर कसं काय देऊ शकतो तपासणारा जी कोणती यंत्रणा आहे तुमची? मी म्हणजे मला नवल वाटतं की असं कसं होऊ शकतं, फेल होणाऱ्या विद्यार्थ्याला सरासरी एक सारखे मार्क प्रत्येक उत्तराला कसं काय देऊ शकतो विद्यापीठ? म्हणजे विद्यापीठ म्हणण्याचे शिक्षक अनेक पेपर आहेत, मी व्हॉट्सअप पाठवू शकतो तुम्हाला, अनेक पेपर आहेत.
असं असं किती पेपरमध्ये झालेलं?
आणि एक टॉपर मुलगी, टॉपर मुलगी जी चार वर्ष लगातार टॉपर राहिलेली वर्गात, तिला फेल केलं आणि तिच्या पेपरमध्ये पहिल्या याच्यात चार एक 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 एक, दुसऱ्या क्वेश्चनला तीन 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 आणि तिसऱ्या क्वेश्चनला दोन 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 दोन. अरे कोणती पद्धती आहे सर? म्हणून हे कुठेतरी खूप चुकीचं होतं विद्यार्थ्यांसोबत. आणि फोटोकॉपीला तुम्ही अव्वाच्या सव्वा घेतात, फॉर्म भरला लगेच मेल येतो, चॅलेंज करायचा लगेच मेल जातो. मेल जाई यायला तुम्ही हजार हजार रुपये कसं काय घेऊ शकता सर? ते तुम्ही म्हणण्यापेक्षा विद्यापीठ त्याच्यात काही कागदांचा वापर आहे का काय आहे, काहीच नाही ना. मेल टू मेल आहे, नेट पण फ्री आज सर्वीकडे, तरी एवढी फी का? असा महत्वाचा आहे बी एस सीच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे.
अजून कोणाला काही बोलायचं आहे?
आणि आपण चॅलेंज केला ना, चॅलेंज नंतर मी काही नो चेंज म्हणते तिथं, आणि मी मॅडमांकडनं पेपर चेक केला, वीस मार्क आहेत मला, आणि तसंच वीस मार्क परत आले. मॅडम म्हणे वाढते म्हणे मार्क म्हणे, पण वाढले नाही.
आणि फक्त दोनच विषय आम्हाला दाखवले तर फोटोकॉपी सुद्धा आम्ही दोनच मागू शकतो, त्याच्यावरती आम्ही स्वतःचा पेपर बी बघू शकत नाही सर.
ठीक आहे, अजून काही कोणाला सांगायचं आहे?
म्हणजे सर, पाच पाच मार्क, काही काही विद्यार्थ्यांचे पाच पाच मार्क तीस तीस मार्क वाढावे.
काय काय काय?
काय सोनू काय?
रिड्रेसल करून थर्टी टू मार्क्स मिळाले म्हणजे थर्टी मार्क्स कसं काय?
वाढतील एवढे.
ठीक आहे, आपण एक कॅरी ऑन किंवा आठ विषयांपर्यंत एटीकेटी वाढवले.
एटीकेटी तरी वाढवले त्यांना.
आता आता मी बोलतो.
Yes sir.
सर्वात पहिला विषय तुमचा होता की दोनच्या वर तुम्हाला पेपर चेक करायला देत रिड्रेसलला
काय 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 वा,
रिड्रेसल.
दोनच पेपरची आपल्याला मुभा आहे, तर तो आपला ऑर्डिनन्स
हो हो. त्याच्यात बदल. पहिला मुद्दा तुम्ही जो बोलले सर ऑर्डिनन्सचा, राज्यपालांकडे कोण पाठवतं? विद्यापीठ.
आपणच आपणच करतो.
सर एकदम सोपं बोलतो मी.
अगदी अगदी
आता ही विद्यार्थ्यांची मागणी तुमच्याकडे आली, तुम्ही आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही मुंबईतून आमचं मत तुमच्यापर्यंत पोहोचवायचं की नाही?
ठीक आहे ना, जे काय आपल्या याच्याप्रमाणे ते करू आपण.
आम्ही पोहोचवायचं, बरोबर.
अगदी अगदी अगदी.
राहिला विषय नो चेंजचा.
हम्म.
जर एखाद्या विद्यार्थ्याला विश्वास आहे, त्याने संबंधित शिक्षकाकडून चेक केल्यानंतर पण त्याला जर सांगितलं की ते शंभर टक्के मार्क वाढतात, आणि विद्यापीठाची पेपर तपासण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त.
हम्म. हम्म. हम्म.
मी जर एखादा उत्तरपत्रिका तुमच्या समोर ठेवली, चेक तपासलेली, हा तपासलेली, तर प्रत्येक उत्तरावर बरोबरची खोली, बरोबरची खोली, बरोबरची खोली, बरोबरची खोली, विद्यार्थ्याला कळलं असतं की त्याचं उत्तर चुकलं कसं काय.
ते मला माझ्या माहितीनुसार आपली नवीन सिस्टीममध्ये आपण टिकमार्क करत असतो.
हा दाखवा रे पेपर, ठेवा सरांना.
तसं नाही सर, तो पेपर जो प्रश्न तपासला त्याच्यासाठी तो टिक करतो, ते याचा अर्थ असा नसतो की बरोबर आहे असं.
या ठिकाणी कोणतीही टिक मारली नाही या पेपर.
नाही पण मग चुकलं उत्तर काय सर ते कळालं पाहिजे ना, कोणतं उत्तर चुकलंय.
अठ्ठावीस मार्क अंदाजे दिलेले, अठ्ठावीस मार्क अंदाजे दिले गेलेले.
अंदाजे देत नाही, तसं होत नाही,
आणि सर याच्यावर टिकच नाही आणि तुम्हाला दुसरा पेपर दाखवतो
अरे हा
तसं होत नाही.
याच्यावर
ते प्रत्येक पेज वाचला
ऐकून घेता का सिस्टीम?
काय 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 काय
नाही तर टिक असते.
याच्यावर टिक नाही
हा थांब ना, तुमचं काय म्हणणं सर?
तसं होत नाही. वा प्रश्न वाचला नाही, वाचला नाही, प्रश्न वाचलेला न वाचता मार्क दिला असं म्हणतो ना.
कसं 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 नाही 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 त्यांचं असं म्हणणं आहे हे पेपर तर चेकच केले गेले नाही तरी मार्क दिले गेले.
सिलेक्शन बाकी येतात.
मग याच्यावर टिक मारत नाही आम्ही.
सर या ठिकाणी टिक मार्क करण्याची आवश्यकता नाही.
मग याच्यात तुम्ही आता असं सांगणार, उत्तर मी तुमचं सांगतो, पुढचं याच्यात यंत्रणेची बिघाड सांगणार तुम्ही.
नाही, यांच्या बिघाड काहीच
हा मग त्याशिवाय काय. हा ठीक आहे, हा विषय तो तपासलेला पेपर दाखव सरांना आहे का तुमच्या ह्याच्यात?
हो आहे.
दाखव, त्याच्यावर टिक मार येते ती. सर तर एक विद्यार्थ्यांचा हक्क आहे. म्हणजे समजा आता तुमचाही सर, तुम्हाला जसं की आमचे गजू भाऊ सांगत होते आम्हाला की सरांना पत्र द्या, त्यांना विषय कळू द्या, त्यावेळेस घ्या, बरोबर.
बरोबर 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 बरोबर.
मग विद्यार्थ्यांना उत्तर पत्रिकेतले उत्तर त्यांचे कोणते चुकले आहे कळण्याचा अधिकार नाहीये का? आहे की नाही सर? म्हणून हा महत्वाचा मुद्दा, नेमका उत्तर चुकलं कोणतं हे जर मुलांना कळणार नसेल. आज त्या तो मोबाईल दाखव माझा
या ठिकाणी ग्रीन टिक आहे, त्याच्यावर
सर, ही ग्रीन टिक वाले याला शंभर टक्के गॅरंटी चॅलेंज करतोय तो, म्हणजे कोणत्याही शिक्षकांकडून समोरासमोर तपासा, मी या विषयात फेल होऊ शकत नाही. त्या मुलाला सहा मार्क ठेवलेले
रिड्रेसलला गेला नाही का?
गेला सर त्याने त्याचा नो चेंज आला तर म्हणजे विद्यापीठ एकीकडे
रेकॉर्डिंग चालू आहे.
मग कुठला टीचर म्हणतो की तसं चेंज होतो. आता दोन तर वेगवेगळे वेगवेगळ्या टीचरनी तपासला पेपर, पहिल्याने तपासला तो दुसऱ्याने तपासला, वेगवेगळ्या ते, बरोबर.
नाही सर, काय माहिती का सर? हा
दोन्ही तर एकच नाही.
हा बोला ना, ऐकतो ना.
तसं कुठला टीचर आहे की तो तुमचा चेंज होणार आहे?
नाही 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 चौतीस चौसष्ट एकोणसाठ आता हा विद्यार्थी चॅलेंज करेल, तुम्ही तुम्ही ज्याच्या समोर सांगणार त्याच्या समोर तो बसायला तयार आहे. चला ऍक्सेप्ट करता का सर चॅलेंज तुम्ही? आज मी कुलगुरू साहेबांना बोलणार होतो, म्हणजे तो पोराचा मुलाचा पेपर समोर ठेवा आणि शिक्षकाला बसवा आणि चॅलेंज करेल तो तो पास आहे या विषयात, त्याला त्याला म्हणजे तेवढा हुशार विद्यार्थी होतो. वाटलं तर तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो मी. पण तरी त्या मुलाला सहा मार्क. अहो एखाद्या डिप्रेशन मध्ये येऊन काही कमी जास्त केलं तर काय होईल? आता त्याच्यात पण त्याचं काय चुकलंय, काहीही नाहीये त्याच्यामध्ये. टीक मार्क आली पाहिजे ना सरी, कोणतं उत्तर चुकलंय तेवढं तर कळण्याचा त्यांना अधिकार आहे. जसं तुम्हाला आमचं पत्र मिळालं की तुम्ही वर येऊ देत नव्हता आम्हाला, एवढंच बाकी म्हणणं आहे आमचं.
तो पेपर घेऊन द्या सर.
येस, व्हॉट्सअप करतो ना सर तुम्हाला. तुमचा नंबर सर तुम्हाला व्हॉट्सअप पाठवू का?
सेवन
हा
तुमच्या सेवनमध्ये अहो, विद्यापीठामध्ये विद्यापीठ त्याचे
नाही होत ना सर, मला आमचा अनुभव म्हणून आम्हाला इथपर्यंत यावं लागतं. आणि जे विद्यार्थी खाली आले त्यांच्याशी चर्चा करायला तुम्ही म्हणजे काय म्हणजे काय कारण नाही येऊ द्यायचं तेच म्हणतो मी, पाहिले का तुम्ही त्यांचे?
घाबरायचा काय संबंध येतो? हे हे माहिती होत नव्हतं आम्हाला.
हा
तुम्ही तुम्ही येऊन आधी निवेदन दिलेलं असतं किंवा येऊन भेटले असते चार लोक किंवा आम्हाला अशी मागणी आहे आमची.
निवेदन दिलेलं असतं त्याच्यात आम्हाला त्याच्यातलं नोट्स काढून करता आलं असतं काहीतरी.
आम्ही अटेंड करणे असं नाही ना त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना.
पेपर तपासणीमध्ये ज्या मोठ्या चुका होतात ना त्याच्यावर आपण नियंत्रण करून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. दुसरा विषय, आता एमबीए आणि लॉचं मी उदाहरण दिलं तुम्हाला. याच्यामध्ये साधारणतः दोन विषयांसाठी पंधराशे रुपये मोजावे लागतात एमबीएच्या विद्यार्थ्यांना आणि लॉच्या विद्यार्थ्यांना हजार रुपयाच्या आसपास. तसं बीएससीच्या विद्यार्थी
प्रोफेशनल प्रोफेशनल कोर्सेसची फी असेल ती.
एम बी ए
नाही नाही सर सर कोर्सेसचा नाही आहे, रिव्हॅल्युएशन, व्हेरिफिकेशन, फोटोकॉपी याचे विषय सांगतो मी तुम्हाला सर.
रिव्हॅल्युएशन
हा, आणि दुसरा विषय बीएससीच्या विद्यार्थ्यांना आठशे रुपये लागतात.
हम्म.
असे आपल्याकडे शंभरच्या वर फॅकल्टी आहेत, विद्याशाखा आहेत आपल्याकडे, बरोबर? प्रत्येकाच्या याच्यात किती विद्यार्थी फेल करतात आणि किती रिड्रेसल आणि किती, आणि तरी ते रिड्रेसल वेळेच्या आत येत नाही विद्यार्थी. हा, आता तर कालपासून नवीनच पद्धत सुरू झाली आपल्या विद्यापीठामध्ये. एकदा मेल आल्यानंतर डबल डबल तिसरी ट्रिपल मेल जातात. आता आमच्या पुढची मागणी सर, ही बाबत थोडं नाममात्र फी आकारली विद्यार्थ्यांकडून आणि ती अटचं शिथिलचं पत्र आपण कुलगुरू आपलं राज्यपालांपर्यंत पाठवू. दोनच्या ऐवजी चार करा, सहा करा, काहीतरी.
तो त्याचा ऑर्डिनन्स ऑर्डिनन्स बनवा, ऑर्डिनन्स बनवावा.
नाही नाही, हा ना ना त्याला हरकत नाही. ते बनवणारे पण माणसं जे आपणच आहे म्हणजे सर्व टीम, त्यामुळे ते त्यात बदल होऊ शकतो. सारखेच मार्क कसे दिले जातात, जरा आपण जर चौकशी केली असे किती पेपर आहेत तर आपल्या पण लक्षात येऊन जाईल तो मुद्दा. त्याच्यानंतर उत्तरपत्रिका फोटोकॉपी तपासतात. हा, आता ती प्रमुख मागणी आहे, बरोबरच्या टिकोळ्याऐवजी विद्यार्थ्यांना उत्तर कोणतं चुकलं आहे हे कळावे, हे कळायचा त्यांना अधिकार आहे, तो महत्वाचा मुद्दा सॉल्व्ह करा. विद्यापीठचा व्हॉट्सअप नंबर दिला आपण चौऱ्याण्णवचा, त्याच्यावर एका विद्यार्थ्याला रिप्लाय येत नाही हो, निदान तो मेसेज पण बघितला जात नाही. आणि आम्ही विद्यापीठावर भरोसा ठेवून सोशल मीडियावर जाहीर केलं होतं की विद्यापीठ तुमच्यासाठी, विद्यापीठ तुमच्या सहभागासाठी, विद्यापीठ तुमच्या संपर्कासाठी.
तुमचंच आहे विद्यापीठ, आम्ही नाममात्र आहे.
अहो ऐका ना सर, असं असं जाहीर केलं आम्ही आणि हा नंबर घ्या व्हॉट्सअप, हा नंबर दिला आम्ही. त्या मुलांनी पाठवलेली एकही समस्या बघितली जात नाही.
पण हेल्पलाईनला किती विद्यार्थ्यांनी कॉन्टॅक्ट केला आतापर्यंत?
हा त्याच्या मी पुढे मी टाकला मुद्दा बघा सर, जे विद्यापीठाचा संपर्क करण्याचा नंबर आहे तो तर पहिले कोणी उचलत नाही. आता तुम्ही ट्राय करा, चला तुमच्या नंबरवर विद्यापीठाचा कोणताही नंबर ट्राय करा, एस टी डी उचलता का बघा, करा. हा योगेश पाटील सरांचा माणूस तिथं बसला असेल तो ट्राय करा. नाही उचलत सर, विद्यार्थ्यांचे चार चार वेळा नाही उचलले जात सर. जाऊ दे इकडे, मी सांगतो तुम्हाला, मला अनुभव आहे ना. अहो मला अनुभव, प्रश्न मला विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह करायचे, ठीक आहे. तर आणि उचललाच उचललाच तर समस्याचं निराकरण होत नाही, उलट उत्तरे दिली जातात. का आता माहिती धुळे नंदुरबारचा आहे तो काही इथे थोडी येणार नाही.
ते असं काही विद्यार्थी बद्दल
सांगतोय हे आपल्या कर्मचाऱ्यांना आहे तसा, म्हणून तुम्ही त्या बाबतीत सुधारणा करावी ही विनंती आहे.
अगदी
तुम्हाला आदेश वगैरे आम्ही देऊ शकत नाही, तुम्ही आमचे पालक आहात, तर त्या दृष्टिकोनातून विद्यार्थी म्हणून आणि त्यांच्या एक मोठा भाऊ म्हणून मुलींचा मुलांचा पालक म्हणून
पालक म्हणूनच पालक म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की आपण विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यासारखंच राहावं राहावं, आपण काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म म्हणजे
विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसारखंच वागावं असं म्हणतो.
मग कसे वागले विद्यार्थी?
म्हणजे चांगलं, उलट चांगलं वागलं असं म्हणतोय मी, नाही चुकीचं वागलं असं म्हणत नाही.
अच्छा, म्हटलं काही चुकीचं वागले विद्यार्थी. अच्छा हा म्हटलं का काही काय तुम्ही चुकीचं नाही
नाही
नाही.
वागले, कारण मीच बोलतोय.
आणि सर पेपर म्हणजे बारा एक दाखवतो ना,
येस,
काय
हा
बारा एक बेचाळीस मार्क मिळाले, तीस मार्काचा फरक पडला. मग आधी पेपर असा कसा चेंज होईल?
हा तर त्यांचं म्हणणं आहे, बोला बोला तुम्ही तुम्ही सांगा सांगा.
बोलली ना.
त्यांचं म्हणणं आहे की बारा मार्क ज्या मुलीला आले ते पेपरमध्ये पहिले, तिने चॅलेंज केल्यानंतर बेचाळीस झाले.
एक्केचाळीस झाले
माझा त्या मुलीची फी कोण परत करणार? योगेश पाटील सर नमस्कार, का विद्यापीठ
निम्मे मिळालं.
तीस.
करणार?
निम्मे मिळाले.
निम्मे निम्मे मिळालं.
कोण करणार?
त्यांना, निम्मे मिळाले निम्मे
विद्यापीठ परत करताना
निम्मे का पूर्ण पाहिजे ना, त्यांना उलट बक्षीस दिलं पाहिजे त्यांनी.
नाही,
नाही
नियमात जे आहे ते नियमानुसार मिळालं
नियमानुसार
कधीपर्यंत भेटणार त्यांना?
ते अर्ज करायला लागतं महाविद्यालया थ्रू, प्राचार्य थ्रू अप्लाय करायचं इथे.
ते कॉलेज ते बँक सगळ्यांचे पेन नाही उचलू शकत
आता हे अहो मी नाही म्हटलो सर, हे म्हणताय हे कुलगुरू उचलतात फोन असं म्हणतोय.
नाही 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 तुमचा पेपर तुम्ही सांगताय ना की त्यात बस आहे, पण ते
आणि मी तुम्हाला सांगतो, मी तर विद्यापीठात पाय ठेवणार नाही. नाही तर तुम्ही तुमच्या दिलेल्या एस टी डीच्या नंबरांना कॉल करा, त्यांनी जर तुमचा फोन उचलला तर मी विद्यापीठात येणार नाही.
तुमचा एक गोष्ट नाही, ठीक आहे, जे असेल
हेल्पलाईन नंबर जे तुम्ही दिलेले आम्हाला इथपर्यंत येण्याची वेळ काय येते तेवढं म्हणायचं सर, बाकी काय नाही.
तर आपण चॅलेंज करायला ना आपण.
काही विद्यार्थ्यांच्या हिताचा विषय तुम्ही तो मार्गी लावा.
अरे अगदी
पहिले तुम्ही या निवेदन द्या तुमच्यातर्फे. या इकडे. काही मांडायचं का अजून तुम्हाला? आलं का लक्षात तुमच्या?
सर, मग आता आमचं एक वर्ष वाया जाईल, मग त्याचं
वाया जाणार आणि डिसिजन ते करणार आहेत, त्याच्यावर चर्चा करतायत सर. बोल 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 ताई, बोल बोल.
हं.
सर, मग आता आम्ही एवढे विषय लागलोय, पेपर तर आता रिहर्सलला दोनच टाकता आले, त्यांचं नो चेंज आलं, तर मग आमचं आता वर्ष वाया जाईल ना हे.
ते सर्वांना
आता पूर्ण आता पुढच्या वर्षीच ऍडमिशन भेटेल ना आम्हाला.
कुठे आता तू सेकंड इयरला गेली ना?
नाही, थर्ड इयर.
पण ते एक विषयामुळं
तर मग आमचा निर्णय नाही,
फर्स्ट इयरचे बाकी आहे.
नाही
फर्स्ट इयरचे सेकंड इयर.
सर, एस वायच्याच मुलांना सहा सात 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 आठ आठ लावून टाकले होते सरासरी. आता हे साठ मुलं आहेत वर्गातली, त्यातले ऐंशी टक्के मुलं फेल आहेत. हे सर्व सात आठ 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 विषय फेल.
कुठल्या कुठल्या कॉलेजचे कुठल्या कॉलेजचे विद्यार्थी?
काही येतो सुपेचे, काही म्हणजे जिल्ह्यातल्या बऱ्यापैकी कॉलेजचे प्रतिनिधी पण आले. आता ते खाली आहेत, तुम्ही जर सांगितलं असतं तुम्ही नाही म्हटलं. फक्त एक तुम्हाला विनंती, जसं गजू भाऊंनी मला सांगितलं, कुठे गेले का ते तुम्ही बोलले खाली म्हणून आम्ही त्या विद्यार्थ्यांशी संवाद सांगू सांगून देऊ
ठीक आहे ना, ठीक आहे, जी चर्चा आहे ती सांगू आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा बस तुम्ही तेवढी सांगून द्या, बाकी कामाला काही नाही.
चालेल, ठीक आहे.
हा सामान ती काही बोल तर तो विषय
ते काय बोलायचं बोला.
सर, मग त्याचा निर्णय काय होईल आमच्यावर?
तर विचार व्हावा.
आज
निदान आजच्या
म्हणजे वर्ष वाया जाईल आजच्या
सांगता येणार नाही ते.
रिड्रेसल पास करून पाठवा, नाही एटीकेटी करू शकत
आज नाही का मग होईल का सर?
असं सांगता येणार नाही. आपण घेऊया, वेगवेगळ्या प्राधिकरणासमोर ठेवावं लागते ते.
काय काही जरी डिसिजन करा त्याच्यावर.
प्राधिकरण डिसिजन घेते, ते असं होत नाही.
जसा एक वायचा घेतला.
एटीकेटीचा विषय, एटीकेटी संदर्भात कॅरी ऑन नाही म्हणत मी, एटीकेटी संदर्भात विषय वाढवण्यासंदर्भात तेवढा डिसिजन आपल्या लेवलला काय करता येईल तेवढं बघा.
जसा एफ वायचा घेतला आपण तसा आपल्याकडे ठेवावा लागतो. हो ना, ठीक आहे, बघता येईल, आज नाही सांगता येणार.
हा आज नका सांगू, पण आम्ही बघू, त्यांना आश्वासित करा असं मला म्हणायचं.
ठीक आहे, बघू ना.
हा निवेदन
या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे, शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.
हे सर्व सोडून विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, इथून पुढे अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद, आपण वेळ दिला आणि सर्व ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. फक्त त्यांना दोन शब्द ते खाली जे मुलं आहेत तेवढ्यांना सांगून द्या. हा सर, एक गोष्ट
प्रतिनिधी मंडळ वरती येऊन गेलं, त्यांनी जे मागण्यांचा डिमांड तुमच्याकडे सबमिट केलेला आहे, त्या अनुषंगाने तुमची जी ए टी के टीच्या संदर्भातली जी मागणी आहे, सेकंड आपण first year to second year carry on दिलेला आहे, परंतु जे सेकंड इयर टू थर्ड इयरच्या बाबतीत तुमची जी मागणी आहे ती आम्ही प्राधिकरणात नेऊ, अकॅडमिक काउन्सिल असेल, मॅनेजमेंट काउन्सिल असेल, आणि मग शेवटी ते प्राधिकरण निर्णय घेईल का कॅरी ऑन द्यायचा की नाही द्यायचा second year to third year. नंतर तुमची दुसरी जी मागणी होती ए टी के टीच्या संदर्भात, ते रिड्रेसलच्या संदर्भात, तर रिड्रेसलच्या संदर्भात परंतु आपला जो ऑर्डिनन्स आहे तो कॉमन ऑर्डिनन्स असतो सगळ्या विद्यापीठांसाठी, आणि हे नियम जे आहेत हे सगळ्या विद्यापीठांना कॉमन आहे. आणि प्रत्येक ठिकाणी असं असतं का दोन मॅक्झिमम पेपर्स तुम्हाला टाकता येतात. जरी तशी तुम्ही मागणी केलेली का तुम्ही एक पत्र पाठवून द्या, तर त्या अनुषंगाने आम्ही निश्चितच प्रयत्न करू आणि झालं तर चांगलंच आहे.
ती अट शिथिल करा.
आणि तिसरी जी गोष्ट होती तुमची रिड्रेसलची फी, तर रिड्रेसलची फी ज्या ज्या विद्यार्थ्यांचा चेंज होतो अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण पन्नास टक्के फी परत करत असतो.
फी पैशांची, कॉपीची फी
फक्त ते तुम्हाला महाविद्यालयांच्या प्राचार्यां थ्रू आमच्याकडे ॲप्लिकेशन पाठवायचे असतात, त्यावर तुम्हाला तुमचं बँक डिटेल्स द्यावं लागतात, I F S C code, तुमचा बँक अकाउंट नंबर आणि कुठली बँक आहे ते.
ज्यांचं चेंज होणार असं
तर ते आल्यानंतर आम्ही लागलेच ते प्रोसेस करून तुमचे पन्नास टक्के परत केले जातात.
फोटोकॉपीची फी कमी करावी,
तुमच्या मागण्या आहेत, तुमच्या ज्या मागण्या आहेत ते साहेबांनी आज दिलेल्या आहेत, त्या सगळ्या मागण्यांवरती प्रशासन विचार करेल आणि नक्कीच तुम्हाला कळवेल.
हे सर्व. तर धन्यवाद. तेच सांगितलं ना एटीकेटीचं.
एटीकेटीचा पण निर्णय प्राधिकरण घेईल, अकॅडमिक काउन्सिल आहे.
एफ वायची एटीकेटी ऑलरेडी आपण दिली आहे. एस वायच्या एटीकेटीचं ती मागणी आहे, त्याच्यावरती प्राधिकरण निर्णय केला असता आम्ही तिथं बसून डायरेक्ट निर्णय नाही घेतला.
सर मेल नाही आला, मेल आला नाही.
काय काय?
हा, ज्या कसं असतं माहिती आहे का, तुम्ही ज्या वेळेला रिड्रेसलला टाकतात, जर जर चेंज असेल आणि नो चेंज असेल तर त्याचे.
ते रिड्रेसलचा मेल नाही आला. आज उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात बी एस सीच्या सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही सर्व विद्यार्थी सोबत इथं आलो होतो. महत्त्वाचा विषय, यंदा बी एस सीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जो लागला आहे त्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सरासरी सहा ते आठ विषयांमध्ये फेल करून टाकलेला आहे. या विद्यार्थ्यांनी या संदर्भात रिड्रेसल टाकलं, फोटोकॉपी मागवली, चॅलेंज केलं, तरी जो रिझल्ट वेळेत आला पाहिजे होता त्याला वेळ तर झालाच, परंतु बऱ्याच विषयांमध्ये नो चेंज आला. मग विद्यार्थ्यांना कुठेतरी शेवटच्या वर्षाला प्रवेश घेण्यासाठी अडथळा होतो आहे. मग ज्या पद्धतीने एफ वाय बी एस सीच्या विद्यार्थ्यांना कॅरी ऑन लागू केला आहे, त्याच धर्तीवर एस वाय बी एस सीच्या विद्यार्थ्यांना देखील कॅरी ऑन लागू करावा अशा पद्धतीची मागणी घेऊन आज आम्ही इथे आलो होतो. आणि जर विद्यापीठ विद्यापीठाला पर्याय म्हणून एटीकेटीचे जे विषय आहेत ते पाचवरून आठ करण्यात यावे अशा पद्धतीची मागणी देखील आपण आज आम्ही बी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या तर्फे केलेली आहे. त्यावर उपकुलगुरूंचं जे आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही संबंधित कमिटी यावर नेमून प्राधिकरणाकडे पाठवू आणि त्यावर लवकरात लवकर निर्णय. गेल्या महिन्याभरापूर्वी वेगवेगळ्या फॅकल्टीचे निकाल विद्यापीठातर्फे जाहीर झाले आणि त्यामध्ये बराचसा गोंधळ निर्माण करणारा निकाल हा विद्यापीठाने लावलेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फेल करून टाकलं, अनेक विषयांमध्ये विद्यार्थ्यांना फेल करून टाकलेलं आहे. त्या विष विद्यार्थ्यांना त्या विषयामध्ये पास हो असा ठाम विश्वास आहे आणि विशेष म्हणजे टॉपर विद्यार्थ्यांना देखील शेवटच्या वर्षाला एक एक दोन दोन विषयांमध्ये फेल करून टाकले आणि त्या विद्यार्थ्यांना फोटोकॉपी मागवण्यासाठी, त्याला चॅलेंज करण्यासाठी, पुन्हा व्हेरिफिकेशन करण्यासाठी हजारो रुपये मोजावे लागतात. मग हे विद्यापीठ आहे का पैसे कमवण्याचं उद्योगपीठ आहे अशा पद्धतीचा प्रश्न देखील विद्यार्थ्यांना पडलेला आहे. म्हणून ही जी रिड्रेसल करण्याची जी फी आहे ती नाममात्र करावी ही देखील आज आम्ही प्रमुख मागणी केलेली आहे. नंबर दोन, कोणताही पेपर फोटोकॉपी मागवल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यावर टिकमार्क फक्त बरोबरची असते आणि मार्क फेल. मग जर सर्व पेपरवर बरोबरचं टिकमार्क आहे तर मग विद्यार्थी फेल कसं काय? आम्ही हे ज्यावेळेस कुलगुरूंना विचारलं त्यावेळेस ते म्हटले की आम्ही हा प्रश्न तपासला आहे म्हणून ते टिकमार्क आम्ही बरोबरची देतो असं आम्हाला उत्तर दिलं. चला ठीक आहे, तुम्ही तो तसे त्या दृष्टिकोनातून ते उत्तर देतात, मग विद्यार्थ्यांना कळणार कसं की त्यांचं कोणतं उत्तर यामध्ये चुकलेलं आहे? म्हणून बरोबर की चूक याची टिकमार्क देखील उत्तरपत्रिकेवर द्यावी द्यावी जेणेकरून विद्यार्थ्यांना समजेल की आपलं कोणतं उत्तर चुकलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी चॅलेंज केल्यानंतर ज्यांचं चेंज होऊन आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना पैसे परत कोण करणार हा प्रश्न केल्यानंतर विद्यापीठाच्या प्रतिनिधींनी उत्तर दिलं आहे की विद्यार्थ्यांनी संबंधित प्राचार्याकडून पत्र घेऊन बँक डिटेल्स टाकून विद्यापीठाला मेल करावा, त्याचे पन्नास टक्के पैसे आम्ही परत करतो. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना नम्र आव्हान आहे, जर तुम्ही कोणी रिड्रेसल केलं असेल आणि त्याचं चेंज होऊन आलं असेल, तुमचा उत्तरपत्रिका तुम्ही त्यात पास झाला असेल तर आवर्जून विद्यापीठाला मेल करा, तुमचे अर्धे पैसे तुम्हाला परत भेटणार. पुन्हा चॅलेंज करण्यासाठी दोनच विषयांची अट विद्यापीठाने ठेवलेली आहे. आम्ही ती मागणी केली की विद्यार्थ्यांना हा अधिकार असला पाहिजे, जेवढे विषयांना त्यांना चॅलेंज करायचे आहे तेवढ्या विषयांना ते करू शकतात. त्यामुळे ही दोन विषयांची अट शिथिल करावी आणि जेवढे विषय त्यांना चॅलेंज करायचे असेल तेवढा त्यांना अधिकार द्यावा. त्यानंतर विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने वारंवार परीक्षा तपासणाऱ्या यंत्रणेकडून त्रास दिला जातोय, विद्यार्थ्यांना माहिती की या विषयामध्ये मी पास होऊ शकतो, विषय पास झाल्यानंतर जर विद्यार्थ्याचा दोष नसताना त्याला जो दोन महिनाभर जो मानसिक त्रास ज्या शिक्षकामुळे, ज्या तपासणाऱ्या शिक्षकामुळे मिळाला त्याच्यावर आपण काय कारवाई करणार, हा देखील आम्ही प्रश्न केलेला आहे. असे वेगवेगळे प्रश्न आम्ही इथे मांडून विद्यापीठाचा जो गलथन कारभार आहे, जो भोंगळ कारभार आहे तो ताबडतोब बंद करावा अशा पद्धतीची देखील मागणी केली आहे. आम्हाला आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोरे शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.